अरे म्हटलं तयारी करणं आहे ना सगळं? हा, जेवणाचं हे सगळं रेडी आहे ना? कारण आता ते मंदा श्वेता आणि त्यांचे घरचे पाहुणे दोघीच्या हे दहा मिनिटात पोचतात ते आता. तर सगळं जेवणा गिवणाचं तयारी करून ठेवा आणि जेवणाचं म्हणतात येईल आले म्हणजे.
हो, सगळी तयारी झालेली आहे. त्यांचीच वाट पाहून राहील तर फक्त आम्ही आता. आला होता फोन नाही? हाय बापा, केवढं टेन्शन दिलं होतं या पुरीनं. म्हटलं कुठंच गेले म्हटलं बापा दोघी बहिणी. अं, बापा सांगा, मी आता पहिलेच म्हटलं होतं, हा कुठंच जात नाही त्या. मंदा शेत आहेत म्हटलं, त्या कुठं जाणार, त्या कुठं हरपतात त्या? हं कधी आता कधी पाताळमध्ये लपून ठेवलं तर पाताळ खोदून निघायच्या आहेत त्या. अशा बाया आहेत त्या, त्या हरपतात काय? <laughs> बरोबर बोलले आई तुम्ही, पण एक फोन तर करून सांगायला पाहिजे घरी. हा, तिकडेही फोन नाही केला, इकडेही फोन नाही केला. फोन करून दिला असता म्हणजे आपण वाट असती पाहिली. वाट पाहू पाहू थकून गेला जीव. अरे बाप रे, आता या म्हणा लवकर. पण एवढा वेळ काय केलं पण वहिनी त्यांनी? अं, सकाळपासून निघालेले आहेत म्हणे, इतका वेळ केलं काय? हो ना, हे बरोबर आहे ताईचं. एवढा वेळ काय केलं काय नाही? आवा बसल्या असतील कुठे फोटो गिटो काढत. हं, मग मला विचार ना, त्या काय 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 चॅप्टर आहेत त्या. मग आणि जिकडे दिसलं तिकडेच कुठे फोटो काढला अशीन, कुठे जेवण केलं अशीन, आल्या मग ठाकत ठुकत हिंडत फिरत. त्या काय सरळ जाणाऱ्या सरळ येणाऱ्या बाया आहेत त्या आपल्यासारख्या? पण काय वेळ पाहून तर चालायला पाहिजे मावशी. वेळ काय आहे, लग्न आहे, काहीच नाही भान, कशाचंच भान नाही.
अं, जाऊ दे आता, काही म्हणू नका ते म्हणजे कसं त्या बाया काही स्वतःवर नाही येत. हा, म्हणू नका आता काही. अं, चल त्या बाया आल्या त्याची म्हणजे त्याचं करा तुम्ही. आम्ही बाहेर उभा आहो मग आता. ते पाय तुम्ही जेवणाचं काय काय आणि तिकडे उद्याचंही सामान तिकडे जावं लागते कार्यालयात. अं, त्यांनी तुमचा हा कार्यक्रम झाला की चला सगळेजण मंगल कार्यालयात. आता मग एक दिवस पहिलेच मंगल कार्यालय बुक केलेलं आहे. अं, चालता भाऊ, मग आपण कार्यालयात जाऊन येऊ मग. हा. काय काय सामान न्यायचं काय काय नाही ते पाहू मग आता तिकडे. या बाया बाया याचा कार्यक्रम आटपतात मग आता. हो हो, चालते ना, चालते.
कुठे आहे, कुठे आहे नवरी, कुठे आहे? चला प- पटकन नवरीला बोलवा, आम्हाला जायचंय. हा, फास्ट करा जरा. ये ये मंदा ये, आली काय? माय माय मंदा, सकाळपासून ते वाट पाहून राहिलो आम्ही. हा सर, सकाळची निघाली सहा वाजतापासून. कुठं गायब झाली होती बापा? हा, कुठं हरपली होती? सगळ्या दूर नवरदेवाच्या बहिणी हरपल्या, लापता झाल्या. पोलीस स्टेशनाला गोष्ट गेली. कुठे गेल्या त्या बापा? दिदू, आपल्या घरच्यांनी एवढं मोठं केलं आपलं. बघ किती ना खरं नुसतं बावळट आहेत बावळट. हा, एवढं मोठी गोष्ट करायचं होतं का? एवढं काय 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 मेलो होतं का आपण की हरपल्या हरपल्या केलं? नुसतं फोटोच तर काढले. तुम्हाला कोणी सांगितलं? हा, पोलीस स्टेशनपर्यंत गोष्ट गेली, तुम्हाला कोणी सांगितलं? हा बाई, सगळ्या दूर पाहिलं बाप्पा. हा, सगळ्या दूर पाहिलं. तुमच्या घ- घरून इतके फोन आले, पोचल्या नाही काय, पोचल्या नाही काय, काळजी वाटली बाई. मग आम्ही आमच्याकडच्या गाड्या पाठवल्या.
तुमच्याकडच्याही बऱ्याच गाड्या आल्या हं? अशा गाड्या सगळ्या पाठवल्या बाई तुम्हाला शोधायला. अं, दिसल्याच नाही तुम्ही. काय इतका उशीर कसा काय लागला? कुठे थांबल्या होत्या काय? कोणाच्या घरी गेल्या होत्या काय? हे सर्व विचारणाऱ्या तुम्ही कोण हं? आमची पर्सनल लाईफ आहे म्हटलं, आम्ही कुठे पण जावं. आम मला जरुरी नाही वाटत तुम्हाला या सगळं प्रश्नाचं उत्तर द्यायला. मी काही तुमची कुठे बांधलेली नाही आहे की. हे बघा, तुम्ही तुमचं काम करा, समजलं काय? मुक्काडात नवरीला बोलवा, आम्हाला लेट होत आहे म्हटलं. हळद आणलेली आहे उष्टी नवरदेवाची, ते आम्ही लावतो आणि मग चाललं जातो. हा, नाही नाही तसं नाही बाप्पा, मला काय करायला लागते. बरं बाई, मग जेवण खाऊ ना. हा, जवाई बाबी आलेले आहेत ना सोबत, हा, जेवण करून जा ना आता. कोण जेवत बसणार आहे ते काय? आम्ही कुटके मोडायला आलो का? त्या बोलवा पटकन पोरीला, उद्याची तयारी करायची आहे. मग लग्न आहे ना उद्या आणि संध्याकाळी बारात आहे म्हटलं माझ्या भावाची, तिकडे पण जायचं आहे आम्हाला. त्या पटकन करा, हरिअप हरिअप, लवकर जा. घोड्यावर आली, घोड्यावरच चालली आहे घोडी. अगं बाई बाई ग, सो सॅड सो सॅड. असं कसं काय झालं? वंदाना श्वेता गायब झाल्या, असं शक्य कसं काय आहे? अगं बाई, हा थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. लग्न विघ्न आणत असते. मी दिदूला सांगितलं हो ना दिदू, बरोबर बोलली की नाही मी? आ, नाही नाही, सापडतील ना, सापडतील. अजून काही फोन नाही आला वाटते बापा. लावणं चालूच आहे फोन, पाहणं चालूच आहे. हं, सापडतील, सापडल्या पाहिजे बापा, देवा सापडल्या पाहिजे. हा बाई <laughs> बाई, इन बाई, इन बाई सापडल्या म्हटलं. वंदन श्वेता, फोन आला होता त्याचा. हो अरे बाबा, हो काय असं का बाई, सापडला काय? हो बापा, कुठे कुठे आहेत मग? हाय तर अं, न- न- तिकडे आहे तर न- तिथे नवरीच्या घरी गेल्या. हो हो, एक दिन गेल्या. <laughs> इवाईबाचा फोन आला होता ना येईले. हो आला होता <laughs> बिट्टूच्या बाबाले. आला म्हणे, आला म्हणे, पोरी आल्या म्हणे, जवळ आले म्हणे. हो झालं, हळद गीत लावले की निघतात म्हणे आता. <laughs> बाबा काय बाबा, सुचूनच ते राहिलं म्हणे, तर काही दिवस पावला बाबा. दिदू, हे कधी झालं दिदू? त्या हर हरपल्या कधी होत्या त्या? मला तर काहीच माहीत नाही. मी तर मी तर नाही का, मला मला नाही का स्लीप लागली होती, स्लीप लागली होती मला, स्लिपिंग झाली होती मी, मला काहीच माहीत नाही. काय म्हटलं ती असलेलं होता काय लागली होती तुला? <laughs> दा दिदू, स्लीपिंग स्लीपिंग, झोप झोप लागली होती मला. मला उठवलं का नाही तुम्ही? मला उठवलं का नाही? मला माहितीच नाही. हरवल्या पण आणि सापडल्या पण. चला वा, चांगलं झालं सापडल्या ना. <laughs> चला, चांगली खुशीची गोष्ट आहे. आता छानपैकी दिदू एकदम छान तुमचा मस्त मेकअप करून देते. आता बारात आहे बरं का. हो बारात आहे आता आपल्या किशोरची. छान डान्स करू आपण नंदा भाऊजा. आणि छान तुमचा मेकअप करून देते दिदू मी आता. हा, मस्त. नवरदेवाची मम्मी वाटल्या पाहिजे ना तुम्ही, मग नवरदेवाची मॉम. आणि छान डान्स करू आणि मस्त तयार व्हा तुम्ही आता. नाही हो बाई स्नेहलता, मला नाही पाहिजे बापा मेकअप गिकअप, काही नको बोलू बापा, मला नाही चांगलं लागत ते. नाही दिदू, करत असतात ना मेकअप, मग काय तर मी करून देते तुमचा छान मस्त. असं नका हो, सिम्पल सिम्पल. आणि दिदू तुमचा पण मेकअप करते हा छान. नाही बापा, माझ्या नका करू मेकअप, मी कधी मेकअपच नाही केला, मला आवडती नाही. हो बाई, मी नाही केला कधी, मला काही नाही आवडत बापा. ओ दिदू, असं नसते करत ना, छान वाटते.
अं, बापू हा आले तुम्ही, आले आले, बरं झालं बापा आले लवकर. ते कसं ते तयारी करावं लागते, कसं न- घोड्यावाला काही करून राहिला, घोडा आला, बँड आला, अं, ते लय उशीर केला बापू. हा सकाळी सहा वाजल्यापासून गेले, आलेच नाही, म्हणजे आम्ही परेशान झालो बापू. शेवटी कंप्लेंट करावं लागली पोलीस स्टेशनली, अं, कारण की फोन उचलून नाही राहिले आणि काहीच नाही, आमचा जीव खालीवर खालीवर करत जाय. आता मामाजी ते कसं झालं माहिती आहे काय, अं, आपल्या ड्रायव्हरचा फोन किती स्विच ऑफ झाला होता, म्हणजे चार्जिंग संपली होती फोनची. आणि जसं आम- आमचे ते हे दोघी बहिणीचे फोन गाडीत होते आणि आमचे दोघांचे फोन तुमच्या पोरीचे फोटो काढण्यात बिझी. <laughs> लय फोटो काढले बापा बापा, लय फोटो काढले मंदानं श्वेतानं. त्याच्याच्यानं कसं आम्हाला काही सुचलंच नाही. म्हणजे तुमचे फोन आले आम्हाला, लय फोन आले, उचलतो म्हटलं तर म्हणजे उचलू देत नव्हत्या बा दोघी बहिणी, उचलू नका म्हणे, अन जाऊ जाऊ. असं गार्डन दिसले चांगलं थंड हवेच्या ठिकाणी, आईस्क्रीम गिस्क्रीम खाल्ली आणि इतके फोटो काढले की पाच सहाशे फोटो काढले, मेमरी फुल झाली माझ्या मोबाईलची. त्याच्यामुळे सॉरी गड्या, <laughs> माफ करा हा माझी, कसं म- आमचं चुकलं, आम्ही फोन उचलायला पाहिजे होता. नाही काढली त्याबद्दल काही हरकत नाही. आता आपण कुठे गेलो म्हणजे एन्जॉय करतो जरा रस्त्यानं, नाही पण कसं आम्ही इकडे परेशान झालो होतो ना जवाई बुवा, आम्ही परेशान झालो ना इकडे दोन्हीकडची पार्ट्या कुठे गेले असतील बुवा, काय झालं असेल, आता मनात किती वाईट वाईट विचार येतात. तुम्ही एक जरी आम्हाला फोन केला असता आणि सांगितलं असतं की नाही तर आम्ही एवढं तुम्हाला फोन करून परेशान केलं नसतं. फक्त एवढंच आहे बा, एक फोन लावून द्यायचा असता आम्हाला, म्हणजे आम्ही म्हणजे कसं शांततेत राहिलो असतो मग. बरोबर आहे तुमचं दादा, बरोबर आहे, पण तुम्हाला तुमच्या बहिणी चांगल्या प्रकारे माहीत आहे कशा आहेत तो. हां मग त्याला झेलणं काही सोपी काम नाही आहे काय आता. तुम्ही तर काही म्हणा मला, हां मी तोंडावर बोलणारा माणूस आहो की कशा आहेत ते तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे, दोघी बहिणी सारख्याच आहेत. नाही नाही ते बरोबर आहे, पण तरी सुद्धा तुम्ही एक फोन लावून दिला असता तो. बरोबर आहे जवळचं, काही चुकून नाही राहिलं, मायाच पोरी बेकार आहेत. अन अरे ए बिटू, अ, अ, बरोबर आहे जवाई बुवाचं, राहू दे काही बोलू नको, बरोबर आहे, बरोबर आहे त्याचं. आपल्याला माहित नाही का आपल्या पोरी कशा आहेत तर त्या बहिणी. हा बरोबर आहे बापू, राहू दे बापू, तयारी करून घ्या तुम्ही, तयारी करून घ्या, कसं आता जा लागते आपल्याला मग वरातीत. हो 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 मामाजी, राहू दे गड्या, कसं आहे माहिती आहे काय, काही बोलून फायदा नाही जवाई माणसाले. अरे देव माणसं आहे ती, देव माणसं, माझ्या दोन्ही जवाई म्हणजे देव माणसं आहे की माझ्या दोन्ही पोरीले झेलून राहिलेले का काय, तुला माहित नाही का आपल्या किती पोरी बेकार आहेत तर, दोघी बहिणीसारख्या स्वभावाचे आहेत ते, ते कोणाला चालू देतच नाहीत ना, आपल्याला तर किती परेशान करून सोडतात. बरोबर आहे, काय बोलतो जाऊ दे. तो घोड्यावाला आला, त्या तुझ्या आईला सांग, त्या घोड्याला म्हणा चणे खाऊ घाल म्हणा, आणि चला निघा आता, बायाला म्हणा करा म्हणा तयारी पटपट. हा बँड वाजू राहिला आता, बँड आला, सगळं आलं, चला आता पटपट.
चल चल बायाले म्हणा तयारी करा म्हणा लवकर. हा बँड चालू बाजून राहिला, करा म्हणा तयारी.
अगं बाई बाई ग Manda Shweta, very bad very bad. असं करायला नाही पाहिजे तुम्ही. तुमची मम्मी किती टेन्शन घेतलं होतं मम्मीनी, माझ्या पोरी कुठं गा- गायब झाल्या म्हणे. हां सांगायला पाहिजे मंदाना श्वेता घरी फोन करून. कॉल का नाही केला घरी, कॉल का नाही केला? आणि कॉल आम्ही केला तुम्ही रिसीव्ह पण नाही केला. बस आता तुमचं ऐकायचं राहिलं होतं मामी, जसं की आम्ही कुठे पळून गेलो होतो. हां एवढं काय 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 एवढं काय झालं होतं एवढं? हां, आमच्या नवऱ्यासोबत गेलो होतो ना आम्ही, अं, काढले दहा बारा फोटो. मग काय झालं, एवढं पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले, नांगडं करून राहिले, तिथं पण गेलं तर तेच, तिथं पण आलं तर तेच. वा रे वा, काय लोक आहेत खरं ना नालायक. नाहीतर काय दीदी, नुसतं टेन्शन. अगं पण तुम्ही कॉल नाही केला घरी म्हणून दिदूने टेन्शन घेतलं ना. जाऊ दे, झालं ते झालं. आता तुझ्या मम्मीला सॉरी म्हणून बोल टाका आणि चला पटकन तयारी करा. आज तुमच्या भावाचं लग्न आहे ना, बारात आहे ना. पाहिलं काहीच वाटत नाही त्यांनी, उलट उलटाचोर कोतवाल कोटाटे. हं. तिकडेच काऊन नाही मेल्या काय माहित काय झाल्या घरी वापस तर. अरे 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 बँड आला, बँड आला, चला पटकन तयारी करा, बँड वाजून राहिला बाहेर. हो चल ग श्वेता चल, त्यांना काय आहे, बराचसा मेकअप करायचा आहे आम्हाला. आणि हो आताच सांगते, घाई नाही करायची आम्हाला, हं? थांबून ठेवा त्या बँडवाल्याला. मग आगाम शेवटचं लग्न आहे म्हटलं माझ्या भावाचं, तर बराच वेळ घेऊ आम्ही मेकअप करायला आता. <laughs> Okay dear, okay okay. Didu चला मेकअप करू आपण पण. काय करा बाई, या मामीचं माया मागच लागली बाई. हां सकाळपासून दिदू दिदू मेकअप करू. हं, नाही बाई तुम्ही करा ना, मी माया काही साधंच काम आहे, साडी लपेटली की झालं माया, मला काही करावं लागत नाही. जा करा बाई तुम्ही. असं नाही दिदू, तुम्ही पण चला, हां तुम्ही पण चला, आणि आपल्याला डान्स पण करायचा आहे. नाही ना बापा बाई, इवाच्या गावाकडून नाचता बापा मला. <laughs> नाही जा तुम्ही करा बापा मेकअप. हां जा तुम्ही, ये ये मग करतो आम्ही, जा. हो बाई जा तुम्ही, हां मग करतो आम्ही. ओके ओके दिदू. <laughs> प्रियंका चला मेकअप करू ना. हो मामी तुम्ही तयार व्हा, मी आलीच. आई चाल ना मग करणं तयारी. हां साडी कोणती घालतं काय घालतं, चालणं पायनं काढणं पटकन. बँडवाला आला, घोडावाला आला, चालणं करणं करणं मावशी तुम्ही करणं चाला ना. अं, हो अं, प्रियंका दादाला फोन करून, दादा आला नाही ती अजून. हां आणि मला कधी एवढा मेकअप नाही करावं लागत. हां जरा कसं करतो मी, काय चांगलं लागते इवायच्या गावात. हो पण साडी तर घालशील ना, या साधी साडीवर येतं काय? चल चला मावशी. बाई प्रियंका ते मामसासले सांग बाई, तिला मागच लागली बाई आमच्या. हां दिदू दिदू करून राहिली निरा नाचते का माय बाई आम्हाला इवायच्या गावात हे. मग आता नाही तर मग काय म्हणतील ना, उद्या म्हणतील ना लोक इवायच्या गावात तिने नाचल्या.